सो मला मला
हॅलो फ्रेंड्स, तर नवीन दिवस, सगळ्यांची मॉर्निंग झालेली आहे. सगळे बसलेत नाश्त्याला, नाश्ता करायला. सो आज आता आम्हाला जायचं आहे इथून, आमचा आज चेकआउट आहे. ओके, आज आम्ही इथून आमच्या दादाकडे जाणार आहे, अण्णा दादाकडे.
घावणे होते. मग आंबोळे म्हणतात त्याला. थांब आता फोटो काढते की. काल होते ते घावणे होते.
हां, सो आज आम्ही नाश्त्याला ऑर्डर केला आहे konkan मालवणी स्पेशल आंबोळ्या.
हे मला फेवरेट आहे. तू त्या दिवशी आलेला तेव्हा हेच केलेलं ना ह्याला
हे बघा, खायला पण चालू केलंय.
असं असतं ते निलेशने पोहे पोहे
जन्माष्टमीच्या वेळेस है ना.
हे का कसं आहे
अं, दादा माझं फेवरेट आहे.
अरे पाणी पाणी
सांग?
जाम राहुल लागला.
एक नंबर भारी.
Konkan स्पेशल,
अरे नाथखुळा
Konkan स्पेशल. आधी बोलला नाही नाही मला नाही खायचंय, मला पोहेच हव्यात.
मला वाटलं, मला कालसारखं वाटलं.
आणि आता बोलतोय भारी आहे, मला पोहे नको आहे.
मग सांग ना पोहे नको तर.
सो चला आता अं, अर्धा दिवस तर आमचा ट्रॅव्हलिंगमध्येच जाणार आहे.
पोहे खाणार नाही.
कुठे
बघूयात, कारण इथून अन्या दादाचं घर आहे चार साडेचार तासावरती आणि आता ऑलरेडी वाजले आहेत साडेदहा ऑलमोस्ट.
कुठे आहेस? अच्छा, मी व्हिडिओ कॉल करत होती ना म्हणून. असंच
सो बघू आता आम्ही दुपारीच पोचू.
मी काय खाते ते दाखवत होती.
आणि दादा हां शंकर दादाकडे चाललं.
काय खाल्लं?
त्याचं हॉटेल आहे, हॉटेलचं रिव्ह्यू आणि सगळं तुम्हाला दाखवूच त्याचं हॉटेल कसं आहे.
बिस्किट. मी आंबोळी खाते, आंबोळी.
गाडीत नाही.
पाणी नाही येत, इथूनच घ्यावं लागेल.
मस्त जेवण बनवतात त्या वहिनी. तर चला आता आम्ही पटापट नाश्ता करतो, आमचं चेकआउट आहे आणि निघतो.
चालेल. मला केसांमुळे केसांमुळे. आज ए आज कुठे चाललो आपण?
आणि मग डायरेक्ट तिथे जाऊनच आम्ही
खंडाळा.
एक्सक्यूज मी, आज कुठे चाललोय?
तुम्हाला दाखवतो. Okay, bye.
खंडाळा.
Khandala, Khandala Konkan side.
Finally मालवणवरनं आम्ही निघालो आहोत. Bye bye. So मालवणवरनं आमचा
नाहीये.
ट्रिप संपली, आता आम्ही चाललो आहोत खंडाळा. सो फायनली आम्ही आमच्या डेस्टिनेशनवरती पोचलो आहोत खंडाळामध्ये, जे की इथे शंकरदादाचं घर आहे, त्याच्या इथे त्यांचं इथे समोरच हॉटेल आहे आणि इथे समोर ते राहायला आहेत.
Washroom कुठे आहे का?
सो सध्या
इथे आहे वॉशरूम?
बंद केलेलं शटर ताई उघडायला गेले त्यांचं. <laughs>
दुपार असल्या कारणामुळे त्यांनी शटर बंद केलेलं.
दुपार नाही, आता सायंकाळचे पाच वाजलेत ऑलमोस्ट.
हा म्हणजे आता झाले पाच वाजले, ओपन करायचाच टाइम झाला, पण आम्ही त्याच्या आधी पोचलो.
सो
सो त्यांनी शटर चालू केला.
ह्या हॉटेलचं खूप काय म्हणतात ना, खूप जास्त ऐकलं हे असं आहे, टेस्टी आहे, छान आहे.
त्या का बोलवतात समोरून.
सो आज बघूया किती छान किती टेस्टी आहे ते. सो हे बघा समोरच ते रेस्टॉरंट आहे, ते दिसतंय तुम्हाला श्रेया हॉटेल.
तुझ्या मोबाईल माझ्या ड्रेसचा थोडं टाईट दिसतोय. तुझा पण इथून टाईट आहे ना.
सो हेच ते हॉटेल आहे.
हे बाजूला गाड्या येते.
आणि हा मेन रोड आहे आणि इकडनं जवळच जिंदाल कंपनी आहे. सो चला,
मग मी पण चॉकलेट देईल तुला.
हे आहे हॉटेल श्रेया, शाकाहारी आणि मांसाहारी दोन्ही पण.
ते गरमागरम. सो आता इथे गरमागरम आलेले आहेत आमचे वडापाव.
तुला नाहीये.
ए गरम गरम गरमागरम वहिनींच्या
आई शपथ माझा आहे.
मी खाणार आहे.
हातचे सगळे वडापाव आलेले आहेत.
घेतलं गुंडाला एक पण नाही तुकडा.
आता आम्ही खातो मस्त गरमागरम आणि मग बोलतो. सो आता इथे आली आहे मिसळ पाव.
तुला काय पाहिजे?
निलेश खाऊन सांगेल. हे काढ का तू साईडला.
खा खा खा.
पाणी बिसलरी घे ना ग. साधी देऊ, साधं पाणी.
छान आहे,
छान आहे मिसळ.
राहुल आहे ना?
टेस्टी आहे,
अजून दोन मागू?
मला पण आहे.
तीन मागू?
काय
सो आता आम्ही जेवणासाठी डिनरसाठी इथे आलो आहोत. वहिनीने आमच्यासाठी मस्त स्पेशल स्पेशल भाजी बनवलेली आहे.
ही पण दाखव.
इथे पनीर स्पेशल भाजी आहे आणि ही दुसरी दुसरी कुठली भाजी आहे? गवारची भाजी आहे.
गवार आहे.
मस्त एकदम घरगुती पद्धतीने मस्त जेवण बनवलेलं आहे. आणि सोलकढी आहे, डाळ आहे, चपाती आहे.
युट्यूब वरती व्हिडिओ टाकला.
आणि नॉनव्हेजमध्ये आणि नॉनव्हेज बघू शकता तुम्ही.
हा बघा एवढा मोठा पीस आहे, एवढा मोठा पीस आहे.
थांब श्रेष्ठा. सो ही सुरमई आहे.
सुरमईचा रस्सा, सोलकढी, चपाती, पापड पण आहे पण मी खात नाही म्हणून घेतला नाही.
सो एकदम भारी.
आणि राईस पण आहे.
सो चला स्टार्ट करूया.
ए गुंडू चल.
<laughs> एक नंबर
तुला देते पटकन.
स्लीट टेस्टी भाजी आहे ना की विचारू नका. नॉनव्हेज
एकच नंबर.
खाऊन मन तृप्त होईल, मन प्रसन्न होईल असं टेस्टी जेवण आहे. सो पुन्हा एकदा सगळ्यांना शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. तर आज आमचा शेवटचा पिकनिकचा दिवस आहे. झाले आमचे पिकनिक, एक आठवडा झाला आम्हाला. आम्ही फिरतो आहोत, गोवा फिरलो, साऊथ गोवा, नॉर्थ गोवा, मालवण फिरलो, वॉटर ॲक्टिव्हिटीज केली आणि जाता जाता आम्ही आमच्या दादाला भेटायला आलो इथे खंडाळा, रत्नागिरीमधील खंडाळ्याला. आणि आता आज इथे जवळच एक जवळच undi beach आहे, तो सो त्या बीचवरती जाणार आहोत. बीच बघाल ना पागल होऊन जाल, असला इतका सुंदर असा बीच आहे ना क्लीन आहे आणि लांब लांबपर्यंत तुम्हाला कोणीच तिथे दिसणार नाही, कोणीच, एकदम शांत. बीचवरती आम्ही आता जाणार आहोत, बट सध्या दादा म्हणाला आता उठलाच आहात तर नाश्ता करून घ्या आणि मग जावा बीचवरती. सो म्हणून दादाचं इथे हॉटेल आहे, सो तिथेच आम्ही हे सो हॉटेलवरती काल आम्ही तिथे जेवलोसुद्धा. सो रात्री बघितलंच असाल तुम्ही. आणि आता नाश्ता करायला पण बोलला आहे की तुम्ही आता फटाफट नाश्ता करून घ्या. नाश्त्याचा आता वेळ झाली आहे, पावणे नऊ वाजायला आलेत. सो आता चाललोय नाश्ता करायला, बाकीचे मेंबर्स गेलेत सगळे. सो चला नाश्ता करायला, नाश्ता करूया आणि जाऊया उंडी बीचवरती. सो सगळेजण तिथे नाश्ता करायला बसलेच आहेत. सो सो इथे सगळेजण बसले आहेत. माझी गोंडू बघा कशी झोपेतनं उठली आहे. <laughs>
स्माइल कर ना, स्माइल कर, स्माइल कर. ते बघ मा- काका फोटो मध्ये घेतोय तुला.
सो सगळेजण इथे नाश्ता करायला थांबलेत. सो फटाफट नाश्ता करूया आणि जाऊया बीचवरती. बट तो जयगड आहे, जयगड टू निवळे हा रोड आहे. सो बघा इकडे निवळे आहे आणि इकडे जयगड आहे. आणि इथेच पुढे एक दहा पंधरा मिनिटाच्या अंतरावरती मोठी जे एस डब्ल्यूची कंपनी आहे. सो इकडे सगळेजण काय म्हणतात, जास्त जास्त रहदारीचा रस्ता आहे हा. सो त्याच्यामुळे इथे जास्त तुम्हाला असे कार कामगार दिसतील, कारण की डेली त्यांचं अप अँड डाऊन इथे चालू असतं. सो हा जयगड टू निवळेवाला रोड आहे, त्याच रोडवरती इथे दादाचं हे श्रेया हॉटेल आहे. सो कधी तुम्ही ह्या रोडवरती जर प्रवास केलात, ह्या रोडनी जर कुठे गेलात तर नक्की ह्या श्रेया हॉटेलला तुम्ही व्हिजिट करा आणि तुम्ही एकदा खाऊन बघा. जर तुम्ही एकदा इकडे येऊन जेवणाची टेस्ट केली, इथे सगळ्या गोष्टी अवेलेबल आहेत, व्हेज नॉनव्हेज तुम्हाला जे आवडेल ते, फिश. एकदा जर तुम्ही इथे ट्राय कराल ना भाई, नेक्स्ट टाइम तुम्ही याल तर इकडेच हॉल्ट कराल जेवणासाठी. सो जर कधी ह्या रोडवरती तुम्ही आलात तर हॉटेल श्रेयाला तुम्ही नक्की व्हिजिट करा. गुगलवरती सुद्धा आहे, मी त्याची लिंक तुम्हाला इथे डिस्क्रिप्शनमध्ये देईलच हॉटेलची. सो आता सध्या आम्ही जातो नाश्ता करायला.
तर इथे आलेली आहे इडली.
चटणी माझ्यासाठी पण आणली आहे छोटी.
कुठे हे तुला कोण
सो चला आता इथे डोसा आला आहे.
ए तुला कोण
मी डोसा ऑर्डर केलाय.
आमच्या शाळेत एक एक मुलगा होता गिरीश, गिरीश कदम. कदमच होता ना, पोलीस पोलीसमध्ये होता.
बाप
छान आहे.
तर आम्ही शाळेत नाही काय सर असतात आणि त्यांची शाळेत जास्त बंकच करतो आपण, म्हणजे ते बंकच नाही करत, पण आपण सरांनी मागे बघितलं
सांबार चटणी छान आहे. निलेशचे पोहे पण आले, गरमागरम पोहे.
झालं, सगळं चालू.
घे.
हे बघा मस्त. ते निलेश खाईल.
तो हाच दिसला असताना सरांनी त्याला पकडलं, खाईल तू, निलेश खाईल, तू खाशील, सगळे खातील.
थोडे थोडे टेस्ट करा सगळ्यांनी. कसं आहेत पोहे?
पोरगा पोरगा सरांनी एवढा मार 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 मारला
छान आहेत पोहे, पोह्यांची टेस्ट पण छान आहे.
छान आणि गरमागरम आहेत.
आणि हुशार होत्या आता पण डब्बू दुसरा दुसरा काय केला डब्बूचा हे बाबा रे जायचं रे.
वहिनींच्या हाताला आहेच टेस्ट. सो चला आता आम्ही नाश्ता करतो आणि मग बोलतो तुमच्याशी.
सो आम्ही आता पोहोचलो आहोत undi beach. उंडीच ना? हा. सो बीच बघा, तुम्हाला मी बोललो की नाही मगाशी. हा.
इथे पण माझी प्रॉपर्टी बनते वाटते, कंपाऊंड बोललं दादा काल सगळी प्रॉपर्टी
सो फायनली आम्ही पोहोचलो आहोत undi beach वरती. आणि उंडी बीच वरचा हा नजारा बघा. दिसतंय इथे तुम्हाला कोणी दिसतंय? इथे फक्त आणि फक्त आम्हीच, म्हणजे ही आमची गाडी आणि आम्ही सगळे. आणि क्लीन बघा बीच किती क्लीन आहे तो, हे की नाही? पाण्याच्या लाटा येत आहेत, त्यांचा आवाज, शांतता, एकदम असं मन प्रसन्न करून जातं. सो हा बघा खेकडा. हे पकड, हे पकड, हे पकड. त्याला काय जखम बिकम झाली काय? तो अलर्ट होतोय, कोणी पकडेल मला म्हणून. <laughs> केस भिजवली रे पोरीची. सो आता बीचवर मजा मस्ती करून आता आम्ही घरी चाललो आहोत.
अरे घर आला तो कोणाचं
घरी जाऊन फ्रेश होऊन पटकन आम्हाला आता निघायचं आहे आणि जायचं आहे घरी मुंबईला.
का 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 चावी घ्यायची, चावी
सो फटाफट आता आम्ही चाललो आहोत घरी. नाश्ता वगैरे तर झालेला आहे आता.
ए निलेश चावी, निलेश चावी घे ना.
हां, सो मिनटं.
ठीक आहे.
ओले. चला आता आम्ही वहिनींना बोललेलो की आम्हाला फक्त डाळ भात द्या जेवायला, थोडं थोडं आम्हाला निघायचं आहे.
काय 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 सांग काय चल चल काय सांग.
पण वहिनींचं थोडं बघा किती आहे, थोडंसं वाढलंय त्यांनी, थोडंसं आम्हाला.
तू सवाल काढले ना तू काय मग नाही येणार माहीत
बघा, बटाट्याची भाजी, उसळ, डाळ, ताक, लोणचं, पापड, चपाती, हे ह्यांचं थोडंसं जेवण आहे आमच्यासाठी.
बसायच्या आधी घ्या, बघायला आठवण.
सो चला आता जेवतो आणि निघतो.
तर फायनली आता आम्ही मुंबईला जाण्यासाठी निघालो आहोत. तर रत्नागिरीचा हा निसर्ग, ह्या सगळ्यांना बाय बाय करत आता आम्ही चाललो आहोत. सो रत्नागिरीला टाटा बाय बाय. सो जातानाचा हा रस्त्यातला एकदम सुंदर असा दृश्य आम्हाला नजारा दिसला आणि आता आम्ही थेट चाललो आहोत मुंबई. सो आता मुंबई गोव्यावरनं जाताना रस्त्यातच आम्हाला कशेडी जो घाट होता पूर्वी, तो आता घाटाच्या ऐवजी आता इथे टनल बनवला आहे. सो येण्यासाठी आणि जाण्यासाठीचा प्रवास आता एकदम इझी झालेला आहे. होप सो हा व्हिडिओ तुम्हाला सगळ्यांना खूप आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.